आज आपण बनवलेली आहे छान अशी पौष्टिक आणि चमचमीत आणि झटपट होणारी डिश म्हणजे दलियाची खिचडी किंवा व्हेज दलिया किंवा व्हेज दलिया पुलाव असं पण आपण म्हणू शकतो. आणि छान अशी ही डिश आपली पटकन होणारी आहे. रात्रीच्या वेळेस खाऊ शकतो किंवा दुपारच्या जेवणाला खाऊ शकतो किंवा नाश्त्यालाही खाऊ शकतो. चला आपण बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दलियाचं साहित्य आपण बघूया. तर मी इथे 1 वाटी दलिया घेतलेला आहे. जाडसर दलिया आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला भाज्या लागणार आहे. टोमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून, थोडासा फ्लावर आणि एक बटाटा मोठा आणि गाजर घेतलेला आहे अर्धी वाटी, एक कांदा घेतलेला आहे मीडियम, 3 हिरवी मिरची कमी तिखट आहे आणि कोथिंबीर. इथे आपण हिरवा वाटाणा आणि बीन्ससुद्धा घालू शकतो, पण जेवढं माझ्याकडे उपलब्ध होतं मी तेवढ्यामध्येच करणार आहे. तर आपल्या आपल्या आवडीनुसार आपण कोणत्याही भाज्या घालू शकतो. तर आणि आता आपण मसाले बघूया. लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार किती तिखट हवं आहे. आणि मी इथे 1 चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि मोहरी आणि 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, पेस्ट नाही घेतलेली, ठेचून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सर्वात आधी पाणी गरम करून घेतलेलं आहे, गरमच पाणी घालायचं आहे. आणि आता आपण अगदी मीडियम टू लोमध्ये आपण हा दलिया भाजून घेऊया किंवा थोड्याशा तेलावर किंवा तुपावर याला आपण परतून घेऊया. चांगला खमंग असा चांगला मस्तपैकी सुगंध येईपर्यंत आपण हा भाजून घेऊया किंवा आपण हा स्वच्छ धुवून घेऊन नंतरसुद्धा भाजू शकतो, पण मी धुतलेला नाही, तेलावर मी भाजून घेतलेला आहे मीडियम टू लो फ्लेममध्ये. कमी गॅसवरच आपल्याला हा दलिया भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा खमंग भाजतो आणि चवीलाही हा चांगला लागतो. पुढची स्टेप बघूया. आता आपण हा कुकरला करणार आहोत, तर आपल्याला आवडीनुसार किंवा गरजेनुसार आपल्याला तेल तूप इथे घालायचं आहे. मी इथे तेल घातलेलं आहे मोठा 1 चमचा आणि 1 चमचा तूप पण इथे मी घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार फक्त आपण तेलातही करू शकतो किंवा फक्त तुपातसुद्धा करू शकतो. तर आता हे तेल तूप आपलं गरम झाल्यानंतर आपण त्याला फोडणी करूया. तर आता हे छानपैकी गरम झालेलं आहे. आपण सर्वात आधी घातलेले आहे इथे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग इथे जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलल्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे घालायचे आहे. अगदी इथे 1.5-2 चमचा शेंगदाणे आहे छोटासा, आपल्या आवडीनुसार आपल्याला किती आवडतात ते. आणि विशेष म्हणजे आपण इथे ओला नारळ किंवा सुका नारळ सुद्धा इथे खोबरं घालू शकतो. कांदा घातलेला आहे आणि कांदा घातल्यामुळे थोडंसं कांदा खालू लागू नये म्हणून इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. कांदा थोडा वेळ परतल्यानंतर आपण इथे अद्रक लसूण घातलेला आहे ठेचलेला.
अद्रक लसूण पेस्ट नंतर घालायची, म्हणजे ती खाली लागणार नाही. आता कांदा चांगला परतल्यानंतर आपण इथे टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण आपण चांगला स्मॅश करून घेऊया, म्हणजे चांगला मऊ होईपर्यंत आपण हा परतून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो छान परतलेला आहे. 1-2 मिनिटासाठी आपण त्याला झाकण ठेवलेलं आहे. गॅस अगदी आपला मीडियमवरच आहे. आणि आता आपण झाकण काढून बघूया. तर हे बघा, आता त्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे, सर्व छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि परतलेलंही आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आत्ताच. आणि आता आपण ह्यावर इथे घालूया आपण भाज्या, ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत, पाणीसुद्धा निथळलेलं आहे. इथे मी गाजर घातलेला आहे आणि त्यानंतर लगेच हळद घातलेली आहे, हिंग घालायचं आहे आणि हे सर्व घातल्यानंतर तिखट घातलेलं आहे आपल्या आवडीनुसार. इथे तुम्ही लाल तिखट तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता आपल्या आवडीनुसार. हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. सर्व मसाला सगळ्या भाज्यांना चांगला कोटिंग होईल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 2-3 मिनिटानंतर झाकण काढूया आपण. हे बघा, आता छानपैकी त्याला तेल सुटलेलं आहे. पुन्हा त्याला आपण एकदा ढवळून घेऊया. गॅस कमी ठेवलेला आहे त्यामुळे हे खाली लागलेलं नाही. आता हे चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे भाज्यांना. आता आपण इथे घालूया भाजून ठेवलेला किंवा परतून ठेवलेला दलिया. आता दलिया घालून झाल्यानंतर त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला किंवा दलिया ह्या पूर्णपणे एकजीव झाला पाहिजे असं आपण त्याला चांगल्यापैकी ढवळून घ्यायचं आहे. आता हा दलियासुद्धा आपला मस्तपैकी ढवळून झालेला आहे, मिक्स झालेला आहे सर्व साहित्य. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला आता इथे पाणी घालायचं आहे. तर हा 1 वाटी रवा आहे किंवा दलिया आहे, तर इथे मी 3-3.5 वाट्या पाणी घालणार आहे, कारण ह्या कुकरमध्ये पाणी जास्त घातलं तर ते उतू येतं, म्हणून मी अगदी लिमिटेड पाणी घालणार आहे. जर तुम्हाला अगदी घट्ट करायचं असेल तर लिमिटेड पाणी घालायचं, 1 वाटी दलियाला 3 वाट्या पाणी. जर तुम्हाला पातळ ठेवायचं असेल तर 4-5 वाट्या पाणी घालू शकता, जर कुकरच्या बाहेर येत नसेल तर. आणि आता पाणी घातलेलं आहे आणि मीठसुद्धा घातलेलं आहे. एक चांगली वाफ येऊ द्यायची दणदणीत. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळलेलं आहे आणि त्या उकळत्या उकळीमध्येच आपण इथे गोडा मसाला घातलेला आहे. आवडीनुसार जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर गरम मसाला, कोणताही मसाला चालू शकतो. आता हे छानपैकी उकळलेलं आहे आणि आता आपण याला कुकरची 1 किंवा 2 शिट्ट्या करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर बघूया.
दलिया होत आहे तोपर्यंत आपण रायता बनवूया. तर रायत्यासाठी मी इथे घेतलेला आहे अगदी गोड दही घेतलेलं आहे. 4-5 चमचे गोड दही घेऊया आणि ते चांगलं फेटून घेऊया. इथे काळं मीठ घातलेलं आहे मी अर्धा चमचा. छानपैकी आपल्याला फेटायचं आहे. आणि मी इथे कांदा, टोमॅटो आणि काकडी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. आपल्या आवडीनुसार आपण इथे मिरची घालायची आहे. या अर्धी काकडी घेतलेली आहे अगदी बारीक चिरून आणि एक छोटासा टोमॅटो. हे 4-5 माणसांसाठी पुरेसं आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घेऊया. तर इथे थोडंसं अगदी आपल्याला जिरेपूड घातलेले आहे मी इथे. जर चाट मसाला असेल तर तोही आपल्याला इथे घालायचा आहे. फक्त मी जिरेपूड घातलेले आहे. मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण इथे थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा साखर घातलेले आहे. आवडीनुसार घालायचे आहे, आवडत नसेल साखर तर अगदी थोडीशी घातली तरी चालेल. आणि हे सर्व आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं रायता तयार झालेलं आहे. वरून अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला 3.5 वाट्या मी पाणी घातलं होतं गरम, तर तेवढ्यामध्ये हा छान शिजलेला आहे. पण मला हा दलिया पातळ ठेवायचा आहे म्हणून मी त्यामध्ये आणखी 2 वाट्या किंवा 2.5 वाट्या इथे पाणी मी इथे घालणार आहे. म्हणजे थोडासा आपल्याला मस्तपैकी पातळ पातळ होईल आणि खायला पण तो चांगला लागेल. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला लो गॅसवर त्याला 5-6 मिनटं छानपैकी शिजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं झाकण ठेवायचं आहे, उघडं राहील असं, आणि शिजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता 6-7 मिनटं होऊन गेलेले आहे. अगदी मंद गॅसवर छानपैकी हा दलिया मस्त उकळत आहे. तुम्ही बघू शकता कलर पण इतका सुंदर आलेला आहे. आणि वरून आवडीनुसार आपण इथे कोथिंबीर घालायची आहे. इथे आपण पुन्हा जर मीठ वगैरे आपल्याला कमी वाटत असेल तर वरून मीठसुद्धा आपण ॲड करू शकतो. आता हा दलिया बघू शकता तुम्ही मस्तपैकी हा अगदी सॉफ्ट झालेला आहे, मऊ मऊ शिजलेला आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा आणखी पातळ हवा असेल तर आपण आणखीही पाणी ॲड करू शकतो. असा हा आपला दलिया मस्तपैकी तयार झालेला आहे. मंद गॅसवर छानपैकी हा उकळत आहे आणि याचा मस्तपैकी अगदी सुगंध सुटलेला आहे. आता हा आपण मस्तपैकी गरमागरम दलिया आणि तयार केलेलं रायतं सोबत किंवा आवडीनुसार तळलेला पापड किंवा भाजलेला पापड. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त कलर आलेला आहे. आपण सर्व करूया गरमागरम. आपण इथे फोडणी करूया. मी इथे 1 चमचा तुपामध्ये फक्त जिरे घातलेले आहे आणि अगदी पाव चमचा अद्रक लसूणची ठेचलेला घातलेला आहे आणि त्याची फोडणी मी इथे केलेली आहे. ऑप्शनल आहे फोडणी देणं, आवडत असेल तर द्यायची. चला आता आपण गरमागरम हा दलिया सर्व करूया. आपली इथे रायतासुद्धा तयार झालेला आहे आणि आपली पूर्ण डिश तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. मस्तपैकी अगदी पांढरा शुभ्र रायता आणि हा आपला मस्तपैकी कलरफुल दलिया.
रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.